नमस्कार सर्वांना, Radha and Pawar family या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहात 5 किलो कैऱ्यांचं लोणचं कसं करायचं आणि ते वर्ष दीड वर्ष कसं टिकवायचं. तर हे मी गेल्या वर्षी घातलेलं लोणचं आहे. तुम्ही बघू शकता कोरडं पडलं ते पण खराब नाही झालं आणि संपलं पण. चला तर मग लोणचं तयार करायला सुरुवात करूया. कैऱ्या फोडून घेण्याआधी मी त्या कैऱ्या 5 ते 6 तास पाण्यात ठेवल्या. कैऱ्या पाण्यातून बाहेर काढल्यानंतर कपड्याने पुसून कोरड्या करून घेतल्या आणि कैऱ्यांच्या फोडी करून पुन्हा स्वच्छ कपड्याने पुसून काढल्या. तर बघा, लोणचं बनवण्यासाठी मी इथे असं प्लास्टिकचं टोपलं वापरत आहे. आता ह्या प्लास्टिकच्या टोपल्यात ह्या सर्व कैऱ्यांच्या फोडी ओतून त्यावर मीठ अर्धी वाटी, हळद अर्धी वाटी टाकून ते सर्व एकत्र करून घ्यायचं. सर्व एक झाल्यानंतर वरती झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी कैऱ्यांच्या फोडीमध्ये असं पाणी असेल तर ते फेकून नाही द्यायचं. तर इकडे मी फॅनखाली एक स्वच्छ साडी अंथरून घेतली आहे. तर कैऱ्यांच्या फोडी सुकू घालता वेळेस त्या टोपल्यांनी असे खालीवर करून घ्यायच्या, म्हणजे ज्या फोडींना मीठ आणि हळद कमी जास्त लागली असेल त्या सर्व फोडी एकसारख्या होऊन जातील. तर एक एक करून सर्व कैऱ्यांच्या फोडी अशा पद्धतीने सुकत ठेवल्या आहेत. तर आता फॅनच्या हवेला ह्या ओल्या कैऱ्यांच्या फोडी 2 ते 3 तास अशा सुकत ठेवायच्या. फोडी सुकत आहेत तोपर्यंत इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. कमी ते मध्यम गॅसवर कढई ठेवून हाताला थोडी गरम लागेल एवढी मोहरीची डाळ भाजून घ्यायची. नंतर धणे आणि बडीशोप पण तसेच भाजून घ्यायचे. आता एका पातेल्यात तेल गरम करण्यासाठी घेऊया. तर इथे मी सूर्यफुलाचं तेल वापरत आहे. हा एक पॅक 1 किलोला 90 ग्रॅम एवढा कमी आहे. तर इथे मी 2 पॅक फोडून घेत आहे, पण एवढं तेल मी लोणचासाठी नाही वापरणार. तेल गरम करून घेण्याआधी त्याच्यातील थोडं तेल लवंगा, मिरे आणि मेथ्या तळून घेण्यासाठी घेऊया. आता कमी ते मध्यम गॅसवर लवंगा, मिरे आणि मेथ्या तळून घेऊ. तर लवंगा तळत असताना जास्त तळून नाही द्यायच्या, तळून वर आल्या की लगेच काढून घ्यायच्या. मिरे पण तशाच पद्धतीने तळायचे.
तर मेथ्या तळायला थोडा जास्त वेळ लागतो. मेथ्या तळून थोड्याशा लालसर झाल्या की लगेच काढून घ्यायच्या. त्याच कमी ते मध्यम गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवूया. लवंगा, मिरी आणि मेथ्या तळून झालेल्या आहेत. आता सर्वात आधी इलायची मिक्सरवरती जाडसर वाटून घ्यायची. नंतर बडीशोप 1 वाटी, ती पण मिक्सरवरती जाडसरच वाटून घ्यायची. धने 1 वाटी, ते पण जाडसर वाटून घ्यायचे. लवंगा 2 चमचे, मिरे 2 चमचे आणि मेथ्या 4 चमचा, हे पण मिक्सरवरती जाडसरच वाटून घ्यायचं. लसूण 1 वाटी, तो पण मिक्सरवरती वाटून घ्यायचा. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मोहरीची डाळ फक्त एकदा फिरून घ्यायची. तर एका मोठ्या ताटामध्ये 1 वाटी मीठ, तर मीठ मी आधी पण वापरले आहे, तर आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. ह्याच वाटीच्या मापाने मी बडीशोप, धणे, मीठ, हळद, लाल तिखट, लसूण घेतला आहे. तर परत एकदा प्रमाण सांगते. मोहरीची डाळ अर्धा किलो, जाडसर वाटून धणे 1 वाटी, बडीशोप 1 वाटी, जाडसर वाटून घेतलेले लवंगा 2 चमचे, जाडसर वाटलेले मिरे 2 चमचे, मेथ्या 4 चमचे, इलायची 2 चमचे, हळद 1 वाटी, रामबंधू लाल तिखट अर्धी वाटी. तर इथे मी रामबंधूचाच लोणचं मसाला वापरत आहे. तर 100 ग्रॅमचा एक पॅक आहे, तर असे 2 पॅक घेतलेले आहेत. कलोंजी 2 चमचे. जेवढ्या वस्तू मी चमच्याने मोजून घेतल्या आहेत त्या मोजून घेण्यासाठी हा चमचा वापरला आहे. तर 1 टेबल स्पून आहे तो, म्हणजे पोहे खायचा मोठा चमचा. वाटून घेतलेला 1 वाटी लसूण तो पण मसाल्यावरती टाकूया.
हिंग 10 ग्रॅम. तर तेलामध्ये मी एक लवंग टाकली आहे आणि ती तरंगून वर आली आहे, म्हणजे तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. मसाला एकत्र करून घेताना पळी आणि उलथाणं स्वच्छ कोरडे असायला हवे. तर एका हातात पळीने तेल घेऊन मसाल्यावरती टाकायचं आणि एका हातात उलथाणं घेऊन तो सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा. लवंगा, मिरे आणि मेथ्या तळून शिल्लक राहिलेलं तेल पण मसाल्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं तेल टाकून सर्व मसाला एकत्र करून घेतला आहे. 2 पॅकमधलं 1.5 किलो तेल मी इथे वापरलं आहे आणि एवढं शिल्लक राहिलेलं आहे. तर हा मसाला पूर्ण थंड झाल्यानंतरच फोडीवरती ओतून घ्यायचा आहे. तर 2.5 ते 3 तासानंतर फोडी पण छान सुकल्या गेलेल्या आहेत. तर सर्व फोडी गोळा करून मी एका ताटामध्ये घेतलेल्या आहेत. ताटातल्या सर्व कैऱ्यांच्या फोडी टोपल्यामध्ये वतून घेऊया आणि थंड झालेला मसाला त्यावरती टाकून सर्व एकत्र करून घेऊ. मसाला आणि कैऱ्यांच्या फोडी एकत्र केल्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या साखर टाकून परत सर्व एकत्र करून घ्यायचं. एकत्र केल्यावर सर्व लोणचं टोपल्याने हलवून एकसारखं करून घ्यायचं. आता टोपल्यावरती एक स्वच्छ कपडा टाकून व्यवस्थित बांधून घेऊया. कपडा बांधताना आणि काढताना आत जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी टोपल्यावर कपडा बांधून घेतला आहे. सुरक्षित आणि हवेच्या ठिकाणी हे लोणचाचं टोपलं मी ठेवणार आहे. तर बघ, हा लोणचं घातलेला आज दुसरा दिवस आहे. तर टोपल्यावरचा कपडा काढून स्वच्छ आणि कोरड्या चमच्याने सर्व लोणचं हलवून घ्यायचं आहे.
सर्व लोणचं छान असं एकत्र करून घेतलं आहे. तर लोणचं तयार केल्यानंतर लगेच मी भरणीत नाही भरणार, कारण लोणचं व्यवस्थित हलवता येत नाही. तर आता टोपल्याला असं हलवून सर्व लोणचं एकसारखं करून घ्यायचं. तर टोपल्यावरती एक मोठं ताट अर्धवट झाकून वर कपडा टाकून अशा पद्धतीने बांधून घेतला आहे आणि वर एक स्टीलचं टोपलं ठेवून दिलं आहे. तर बांधलेला कपडा आत जाऊ नये म्हणून दुसऱ्या दिवशी मी अशा पद्धतीने झाकून ठेवलेला आहे. तर हे लोणचं आणखीन एक दिवस असंच ठेवायचं आहे. तर लोणचं घालून 3 दिवस झाले आहे आणि आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी लोणचं भरणीत भरण्याआधी भरण्यांना धूर देऊन घेऊया. तर लोणचामध्ये जो वाटीभर लसूण मी वापरला आहे त्याच लसणाचा पाचोळा मी कॅरीबॅगमध्ये जपून ठेवला होता, तोच लसणाचा पाचोळा मी इथे धूर देण्यासाठी वापरत आहे. लोणचं भरून ठेवण्यासाठी मी इथे प्लास्टिकच्या भरण्यांचा वापर करत आहे. तर भरणी पगळणार नाही याची काळजी घेत मी अशा पद्धतीने प्लास्टिकच्या दोन्ही भरण्यांमध्ये धूर भरून घेणार आहे. आता टोपल्यावरचं कापड काढून भरणीमध्ये लोणचं भरण्यासाठी घेऊया. त्याआधी परत एकदा लोणचं हलवून घेऊ. तर आता सर्व लोणचं व्यवस्थित हलवून झालं आहे. तर तुम्ही बघू शकता भरणीचं झाकण काढल्याबरोबर भरणीतून धूर निघत आहे. तर अशाच पद्धतीने भरणीत धूर भरून घ्यायचा आहे. तर एक भरणी भरून झालेली आहे. आता दुसरी पण भरणी भरून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी दोन्ही भरण्यामध्ये लोणचं भरून घेतलं आहे. त्यावरती कापड टाकून दोन्ही भरण्या अशा पद्धतीने बांधून घेतल्या आहेत. तर दरवर्षी मी अशाच पद्धतीने लोणचं घालते आणि वर्ष दीड वर्ष ते टिकवते. तर हे वाटीभर लोणचं मी देवापुढे ठेवण्यासाठी काढून घेतलं आहे. तर कशी वाटली लोणचाची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.